नमस्कार. आज गुरुवार, नुकतंच आमचं भजन संपन्न झालं. आज आमच्या मैत्रिणीचं रेवतीचा आज 98वा, 98 नाही हो, 89th, म्हणजे किती, 85, 86, 87, 88, 89वा वाढदिवस आज तिचा. त्यानिमित्ताने नाहीतरी गुरुवारी आम्ही भजन करतोच, पण आज जरा भजनाला जरा जास्त मजा आली. आता आरती वगैरे झाली, सगळं झालं आणि आता म्हटलं थोडं बोलावं तुमच्याकडे. मी तुम्हाला सांगितलं आहे ना, मी व्हिडिओसाठी स्पेशली तयार होत नाही. जेव्हा तयार झालेली असते तेव्हा मी व्हिडिओ करते, असा प्रत्यक्ष. नाहीतर मी विदाऊट फेस बहुतेक मी व्हिडिओज करते. परवा एक शॉर्ट पाहिला, त्यात एक मुसलमान मुलगी होती आणि तिने ते सगळं ते घाल बुरखा काय त्यांचा जो वेश असतो तो घातला होता. आणि ती म्हणाली, हो आम्ही पडदा करतो, चेहरा शरीर झाकून घेतो, आमच्या धर्माचा आम्ही मान राखतो, नाहीतर या हिंदू मुली म्हटल्यावर मी जरा दचकलेच ना. त्यांना कपड्याचं भान, सोशल मीडियाच्या नावाखाली काय वाटेल तो धुडगूस घालतात या मुली. काय आपला धर्म राखतात? आम्ही आमचा धर्म राखतो. तुम्ही कितीही आमच्या पडद्याला आणि ह्याला नावं ठेवली तरी ॲटलिस्ट आम्ही आमची लाज राखतो, मर्यादा राखतो. आमच्या मर्यादा आम्हाला ज्या धर्माने घालून दिलेल्या आहेत त्या धर्माच्या मर्यादावर आम्ही चालतो. पण ह्या हिंदू मुली काय करतात? ना त्यांना कपड्याचं भान, ना त्यांना शरीराचं भान. इनफॅक्ट फोटोत नीट यावं म्हणून आणखी एक साडी खाली करतात, आणखी असा पदर ओपन करतात. याला काय धर्माचं रक्षण म्हणतात का? हेच तुम्हाला धर्म शिकवतो का? असं ऐकल्यावर मला इतकं वाईट वाटलं. अरे, एका मुलीनी आमच्या धर्माला नावं ठेवावीत कशामुळे? आमच्या मुलींच्यामुळे.
मुली काय हो, बायकासुद्धा. आता स्तनपाना असला विषय, it is only between the baby and the mother. हो, त्या मुलींनी तसं म्हटल्यावर माझं मन विचार करू लागलं. खरं आहे ना. परवा मी एक व्हिडिओ पाहिला, एक आई बाळाला पाजत होती अगदी उघड्यावर आणि साडी, आई खरं म्हणजे पाजताना फुल्ली कव्हर करून घेते आणि it is a close contact with the baby and the mother, nobody else is there between the two. आणि इथे हे सगळं बाजार मांडल्यासारखा, लाज वाटली हो. आणि त्या मुलीने म्हटल्यावर मला आधी राग आला होता, पण मी विचार करू लागल्यावर मला वाटलं काय म्हणायचं हो हे, काय म्हणायचं. कॅमेऱ्याच्या समोर स्वतःच्या देहाचं प्रदर्शन करायचं आणि तो एका फोटोपुरती असतो का, एका व्हिडिओपुरती? जगभर फिरतो तो व्हिडिओ, जगभर फिरतो. आणि यूट्यूबवर ते लोक फक्त टेक्निकली पास करतात व्हिडिओज. टेक्निकल त्यांचे पॉईंट्स हे ह्या व्हिडिओने कंप्लीट केले आहेत की नाही एवढंच बघतात ते. व्हॅल्यूज वगैरे त्या, अहो ते मशीन काम करतं हो, माणूस कुठे काम करतं तिथे? काय तुम्ही म्हणतात आर्टिफिशियल इंटेलिजन्स, ते काम करत असतं तिथे. त्यांना काय माहिती आहे, त्यांना काय ब्रेन असतं का? फक्त मशीन ते. काय सांगायचं, काय सांगायचं. खरं वाटलं मला त्या मुलीने बोललेलं अगदी. आणि व्हायरल व्हायरल म्हणतात, म्हणजे किती व्हायरल होईल ते बघा. असले घाणेरडे फोटो बघायला घाणेरड्या लोकांना आवडणारच नाही का? आणि मात्र फोटो मात्र नाही. आणि थोडा विचार केला तर मराठी कथा काय, कसल्या हृदयस्पर्शी कथा आणि कसल्या म्हणजे चांगली चांगली नावं त्याला, कथेला नावं आहेत ना, त्याची विशेषणं खूप उदात्त विशेषणं. आणि स्टोरीमध्ये काय आहे? काही नाही. फोटो बघितलं तरच कळतं काय आहे स्टोरीमध्ये. असल्या स्टोरीज मुली वाचतात, मुली वाचून त्यांना पैसे मिळतात ना. म्हणजे सगळं एका ठिकाणी येऊन थांबतं, पैसा. म्हणजे पैशासाठी माणूस काहीही करू शकतो का? काहीही. स्वतःची लाज मर्यादा काही नाही.
त्या मुसलमान मुलींनी बोललेलं आधी मला झोंबलं, पण मी विचार करू लागल्यावर वाटलं, काय चूक बोलते ती, काय चूक बोलते. त्या करतात का तसं काही करतात? त्या पडदा घालतात, हे घालतात, ते घालतात म्हणून आपण बोलतो त्यांना, त्यांच्या धर्माला बोलतो, त्यांना नाही बोलत. पण काय वाईट करतात ते? आपल्या मुलींचं रक्षण करतात आणि मग दुसऱ्या मुलींना काय करतात ते त्यांचं ते जाऊ दे, that is their business. ते अन्याय करतात, न्याय करतात, पण आम्ही काय करतो? आम्ही धर्माचं रक्षण कसं करतो? आमच्या धर्मात हे सगळं शिकवतात का? असं करायला लावतात का? आमच्या धर्मात लाज, लज्जा, शरम ही सर्वात महत्त्वाची समजली जाते. त्याला आम्ही किती न्याय देतो? विचार करण्यासारखी गोष्ट आहे. आज एका मुसलमान मुलीमुळे मला विचार करायला भाग पडला तिने. तुम्हीही थोडा विचार करा आणि जर तुम्ही तसं करत असाल तर जरा आवर घाला. स्वतःच्या धर्माचा विचार करा, स्वतःच्या संस्कारांचा विचार करा. हां, एवढंच मला बोलायचं आहे. नमस्कार, thank you.